हॅलो हॅलो, एक मिनिट.
राम राम मंडळी, राम राम. असू द्या असू द्या. नृत्य नाट्य संगीते सकळ ब्रह्मांड डोलती, नृत्य नाट्य संगीते सकळ ब्रह्मांड डोलती. प्रिय रसिक माय बापांनो, प्रिय रसिक माय बापांनो, लाख लाख डॉलरवरती कलाकारांचा राजा या, लाख लाख डॉलरवरती कलाकारांचा राजा या, परंतु स्वतःचं दुःख विसरून तुम्हा रसिक माय बापांना हसवणं आणि रडवणं हेच आम्हा सगळ्यांचं काम असतं या. असो रसिक माय बाबा हो, आपली ही मराठी भाषा आहे. बोलू तशी बोलवता येते या आणि वळू तशी वळवता येते या, बोलू तशी बोलवता येते या आणि वळू तशी वळवता येते या. एखादा जर शब्द आम्हा संगड्यांच्या तोंडातून सुटला गेला, अभद्र सुटला गेला, तर रसिक मायबाप रसिक मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन नम्र विनंती, नम्र विनंती. असो आपल्या गावची यात्रा आली आठ दिवसावरती. आमच्या जीवाभावाचे मित्र आणि आमचे गुरु हरिभक्त पारायण निंबा महाराज देवळेकर यांना आवाज देऊन घेतो आणि पुढील कार्यक्रमाचं नियोजन करतो. अहो निंबा महाराज देवळेकर.
विकास. हॅलो.
Hello hello hello
हा, आणि ते आणि काय तुमचं कसं काय चालेल बाबा?
बोला बांगर महाराज, कसं काय चालू आहे? अति आनंद चालू आहे.
विकास, आ हे बघ, अरे मी तर अल्पमती विना काही वर्णू तुमचे गुण,
बांगर महाराज मला एक सांगा, हा काही वर्णू तुमचे गुण
उदक तारीले पाषाण हे महिमान नामाचं नाम घेऊन तुमच्या पर्यंत आलो बाबा.
खरं आहे बांगर महाराज? असं ना
बरं काय कसं काय चालेल बाबा?
बांगर महाराज काय सांगायचे, असं जर राहतो नसलेलं बरं.
हा काय झाला? अरे बाबा काय झालं?
अरे शासनाची किम निघली बांगर महाराज.
काय म्हणलास?
हॅलो
बांगर महाराज शासनाची किम निघली. झाडे लावा आणि झाडे जगवा.
अरे वा वा वा,
बकऱ्यांनी साडेपाच एकर मध्ये झाडे लावली.
साडेपाच एकर मध्ये झाडं लावले. आयला डोकं आहे राव तुमच्याकडे.
बांगर महाराज झाडं अशी लावली, हा पण आपल्या झाडांसाठी कृषी खात्याकडे गेलो.
काय झालं
हॅलो विकास.
काय म्हणलास?
ती रशी सोड ना, खाली घे वाकून.
ए अरे ती रशी लूज कर ना.
ती रशी ढिली कर ना.
या तुम्ही काय आजच बारोडा करता का काय?
हॅलो बांगर महाराज, झाडे लावले आणि झाडे दाखवा ही स्कीम गावामध्ये आली आणि ती स्कीम आपण राबवली नाही का?
काय झालं? अरे वा, अरे बापरे, चांगली गोष्ट आहे,
म्हणलं गाव करताय, म्हणलं आपण केल्याने काय बिघडल.
खाली वड.
चांगली गोष्ट आहे.
बांगर महाराज, साडेपाच एकर मध्ये मी झाडं लावली,
तुम्ही
पण शेजारी पाजाराला देखावलं नाही.
मग बरोबर आहे, हा
कलियुग आहे नाही का? कलियुगामध्ये काही घडू शकतं.
खरं आहे.
बांगर महाराज, शेजारी पाजाराला ते काय देखावलं नाही.
मग
सकाळच्या भारी मला डायरेक्ट गाडी न्यायला आली राव.
काय म्हणतो पोलीस?
पोलीस आले, म्हणलं माझी झाडं पाहण्यासाठी आली असती, पण अजिबात नाही बांगर महाराज.
हा हा मग
मला त्यांनी गाडीत घातलं आणि डायरेक्ट येरवडा घातला,
डायरेक्ट येरवड्याला
येरवडा घातला. मरणाचं मारलं, मरणाचं मारलं.
हा मारणार बाबा. आणि मग हा
बांगर महाराज एवढं सुचवलं, बोलायचं काम नाही.
असं म्हणताय. मला एक सांगा, तुम्हाला तिकडं चौकीला या रवड्याला
चौकीला नेलं, येरवड्याला नेलं.
झाडं कसली होती?
बांगर महाराज, झाडामध्ये आपण अशी लावली, म्हणलं शून्याचे पासून आपली प्रगती झाली पाहिजे.
हा प्रगती झाली पाहिजे.
पैसा आपल्याला कसा कमी भांडवल आणि जास्ती उत्पन्न.
तो काय तुमचं? हा हा
बांगर महाराज, कमी भांडवल आणि जास्ती उत्पन्न नाही का?
हो हो हा
मी डायरेक्ट गांजाची झाडं लावली.
आता बोललाय, परत बोलू नको ना.
जाऊ द्या बांगर साहेब, तुमची थोडीशी टिंगल केली नाही का?
वा वा, चांगली. हो काय झालं?
बरं मला सांगा बांगर महाराज, आम्ही तुमचं एवढं मोठं उच्च शिक्षण झालं, या शिक्षणाचा फायदा केला काय?
हो हो विकास, अरे शिक्षण हे वागडीचं दूध आहे बाबा,
आ शिक्षण म्हटल्यानंतर वाघिणीचं दूध आहे,
आणि या कम्प्युटर युगामध्ये शिक्षण पाहिजे.
बरोबर आहे.
कोरोनाचा काळ गेला बाबा, पाच रुपयाची वस्तू पन्नास रुपयाला,
कोरोनाचा काळ गेला, पन्नास रुपयाला,
रशी जरा ढिली करून तो माईक खाली घे ना.
करोडो अब्ज जनता गेली, ते दुःख अजून निवरत राहिले.
बरोबर आहे.
त्याची मनाई सुख पाहता तेव्हा पाडे दुःख पर्वता एवढे.
वडते रशी ढिली करून नाही वडत ते. आजच बारोडा करता का
क्या बात है, वा.
अरे मी सांगतोय तुला. मग ह्या कोरोनाच्या काळामध्ये
वरच मारायचं
कोरोनाच्या काळामध्ये शिक्षणाचा फायदा, बरोबर आहे.
शिक्षणाचा फायदा मी केला.
तुमचं शिक्षण एवढं मोठं झालेलं,
या भागात नाही कुठे सुपाऱ्या याच्या भागात.
कोरोना पुणे जिल्ह्यात कसा आला याचा शोध या भकड्याने लावला. मग शोध येतो माणसाला.
शिक्षण तेवढं
मला सांग, तुझा भाऊ शिकायला कुठं होता?
अमेरिकेला होता की
होता का नाही? मग त्याला कोरोना झाला, त्याचं पॉझिटिव्ह निघालं, त्याला तिथे ठेवणार आहेत का?
अजिबात नाही,
मग तुझ्या भावाला कोरोना झाला का नाही?
अजिबात झाला नाही.
मामा
नाही झाला की झाला झाला ना, आताची कळालं.
विकास, दोन महिने पलटून गेले बाप.
दोन महिने पलटून गेले.
तुझ्या भावाचा कोरोना तुझ्या बापाला झाला.
नाही झाला झाला अयो नाही झाला
झाला मग नाही झाला. झाला.
झाला झाला झाला.
विकास, अजून तीन महिने पलटून गेले.
तीन महिने पलटून गेले.
तुझ्या बापाचा कोरोना तुझ्या आईला झाला.
माझ्या बाबाचा करोना माझ्या आईला झाला.
झाला का नाही?
नाही की झाला
झाला मग. जमायचा काळा मारला. इकडे चार महिने पलटून गेले.
झाला झाला. चार महिने पलटून गेले.
तुझ्या आईचा कोरोना तुझ्या बहिणीला झाला.
आ
झाला का नाही?
नाही झाला
झाला मग. झाला मग.
झाला की. बरं बांगर महाराज, मी असं विचारतो, माझ्या बहिणीचा करोना अख्खा पुणे जिल्ह्याला झाला.
हो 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 हो
माझी बहीण काय पुणे जिल्ह्याला काय मुक वाटत होती का?
हो हो. त्याच्या आईला मस्करी केली रात्री. इकडे गावकरीच्या नावाला येणार नाही बाबा.
आ अजिबात आहे, बरोबर आहे.
रात्र थोडी आली म्हणून
सोंग बाहेर आपल्या जीवा भावाचे मित्र
तुळशीराम कावळे आले.
आलेले आहेत.
हा, त्यांना बोलून घे,
आपण सावल्यामध्ये आलेले आहेत. तुळशीराम कावळे या सावल्यामध्ये यात्रा पाहण्यासाठी आलेले आहेत.
बोलून घेतोय.
हा
अहो कावळे, हो कावळे सर. कावळे कस काय चालय बाबा?
राम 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 राम.
राम राम.
अगदी व्यवस्थित.
राम राम.
यायला ह्याला काय झालंय रे कावळे? अहो काय पण तुम्ही त्याच्या नादी लागलाय, ते सर्किट झालंय, सर्किट झालंय.
कधीपासून?
आता बरेच दिवस झाले असंच करतोय.
बरं बाबा, कसं काय चाललंय तुमचं?
आनंदी आनंद आहे. तुमचं कसं काय चाललंय?
माझं अगदी व्यवस्थित चाललंय बाबा.
हा,
विकास कसं काय चाललंय बाबा?
अति आनंदात कावळे साहेब.
असं ना, शेतीवाडी अगदी व्यवस्थित आहे, म्हातारे म्हातारे अगदी व्यवस्थित आहे, घर परपंच अगदी व्यवस्थित चाललंय.
तुमची शेतीवाडी, म्हातारी म्हातारा, घरपरपंच, म्हातारी शाळेत जाते का?
म्हातारी शाळेत जाते का? म्हातारी दिवस आहे शाळेत जायचं.
अरे आपुलिया बळ नाही मी बोलत सखा भगवंत वाणी त्याची.
वा,
जायला कुणाचं आहे रे?
देवानी तोंड दिलं चांगलं तरी बोल.
मी घरचे काहीच आहे.
घरचा गाईच आहे, मार खायचं आहे. बरं मुद्द्याचं बोला राव तुम्ही.
बांगर कशासाठी बोलवलं बाबा?
आ गावची आहे यात्रा.
नाही नाही, कशासाठी बोलवलो? आज काय वार?
आजला मंगळवार.
मंगळवार नाही का?
हा हा,
बुधवार आज. उद्या आठा दिवस आहे बांगर महाराज म्हातारची पित्रा, त्याच्यासाठी तुला बोलवलं.
हे बघा, आता तुला मोठ्या टाक्यात घालीन कावळे.
कुठं घालच्या
कसं आहे, माणसाने जगलं तर व्यवस्थित जगावं, जन्माला आला तर व्यवस्थित यावं, बरोबर आहे की नाही?
हो हो हो. मग काय झालं?
कसं आहे माहिती आहे का, नाशिवंत हे जाणार सकाळ आयुष्य खातो काळ सावधान, बरोबर आहे की नाही?
सावध पंढरपूरला जायची काय गरज आहे का?
हे बघा
आता तुम्ही तुमची तयारी आहे ना गावची यात्रा?
बरं मग
आता फलटणकर आले त्यांना.
बरं मी काय म्हणतो, गावची यात्रा भरवायची.
हो हो मग
आपल्या बखा पैसा गावचा आणि पैसा मग नुसत्या गाड्या बुंग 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 पळत.
काय म्हणला? हॅलो
नुसत्या गाड्या बुम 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 बुम.
मग बुंग बुंग गाड्या पळत आपल्या जवळ कुठे पैसा नाही.
हो. तरी कावळे साहेब मला वाटलं हे खेड तळेगावरून तुमच्याच गाव गाड्या बुम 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 बुम.
हा हा माझ्याच गाड्या माझ्या. मी विचार केला बांगर साहेब पैसा वाया चांगला पैसा कमवलेला वाईट याला मार्गाला घालवायचा नाही.
बाबा
पैशाला तोटा नाही.
म्हणून मी काय केलं मी काय केलं एक म्हाताऱ्याला उष्टी घेतली.
आ
ये
S T S T S T हा एस टी दाताच्या फटीतून हवा जाते.
तुमचा दोष नाही, दात पडलाय. हा हा
एस टी घेतली. तुम्हाला सांगू का, सावळा ते तळेगाव फुकट प्रवास करतात लोक.
हा काय म्हणता?
मग बांगर मला जर नुसता चहा प्यायचा झाला चहा तर मी अमेरिकेला जातो.
आईला चांगलं काम कर. हा काय म्हणला?
मग बक्कळ पैसा नुसता गाड्या बुंग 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 पळत्यात. मग
जात असेल जात असेल खरं.
मग चहा प्यायला अमेरिकेला जातो. आणि विकास मला जर नुसतं संडासला आलं संडासला हेलिकॉप्टरने जातो बेट्या.
आ संडासला आला हेलिकॉप्टर कुठं जाता संडासला?
मग हेलिकॉप्टरने जातो संडासला.
कुठं जाता? आ जाता कुठं?
हा लंडनला.
बरोबर कावळे साहेब तुम्ही संडासला लंडनला हेलिकॉप्टर जाता, येताना येते कसा?
हा हेलिकॉप्टरने जातो. पायी पायी येतो.
तिकडे या. हे बघा, रात्र थोडी आणि समजता.
हा तो
आता पोरांना गाणी लागतात.
हा काय
फलटणकर आले त्यांना बोलून घेतो.
असं ना. अहो फलटणकर, ओ बाळासाहेब,
तुला काय तुला काय वाज वाढलाय काय? तुला काय
तरी
मी म्हटलं थंडीचं प्रमाण का वाढते या?
तसं नाही, अहो आम्ही सगळे पुढून भेटलो.
एक मिनिट, हा नाही जास्त थंडी लागली. कसं कसं काय थंडी कशी काय जाती या? हा इकडे. अरे बावळट
कशी काय थंडी?
हो बाळासाहेब,
बावळट आहे तू. तिकडे बघितलं की मागणं असा हात या. तू पलीकडे बघितलं की
कसा आणतो या दाखवा की, हा कसा आणतो या दाखवा की.
मागणं असा हात याला असा फेकून देत या. काय अक्कल आहे का तुला?
काय अक्कल आहे का? काय अक्कल? हा अक्कल आहे का?
गावची यात्रा आहे का? तुम्ही भांडण करायला आलाय राव, तुम्ही मुद्द्याचं बोला.
बाद आहे ती. हा यात्रा आहे का? मग मी काय म्हणतोय, आपलं कस काय चाललंय?
हा आनंद आनंद आहे, अगदी खुशाल, सगळं बरोबर आहे, शेतीबाडी आहे बरोबर आहे.
बायका पोर, म्हातारी म्हातारा, शेतीवाडी, भावाचं लगीन, भावाचं लग्न झालं, बहिणीचं लग्न,
झालं ना? हो, बहिणीचं लग्न आता तुम्हाला माहित नाही का?
बहिणीचं लग्न झालं, भावाचं बी झालं, बहिणीचं झालं, आईचं
हा झालं झालं. बाय माझ्या आई दुसरा पोतूर लावतो काय?
ना ना आईचं ऑपरेशन झालं का?
हा मग हे मुद्द्याचं बोला बाळासाहेबराव.
ना नाही, एक काम करूया.
काय झालं?
आता कसं झालंय माहितीये का, लोकांना गाणे ऐकण्यासाठी लोक आतुर झालेत या.
हो हो, अहो मागाच्या धरून वड खात आहे
आणि त्यात आपलं कसं झालं, कोण कुणाच्या आयला पितं ह्याचा तपास लागणार.
क्या बात है.
हात घातला इकडे इकडे.
पाय घातलाय पाय.
कसं आहे, सरळ बोटानं तूप निघत नाही रे, सरळ सरळ. अरे तो आमच्यात पुरंग काय लाज बीज आहे का तुला? आला का प्रेमाला हातात हात द्यायची आणि खुशाल पाय दे तुया.
प्रेमाने आता हात मिळवा. आता
या इकडे तुम्ही लय हुशार. अरे मुद्द्याचं म्हणजे आपल्याला गाणे ऐकायला जायचंय.
हा गाडी
आज सावळ सावळ मध्ये कार्यक्रम आहे.
असं होतं.
अरे लय सुंदर सुंदर पोरी येत्या. आणि बावळट या करोनाच्या काळात तुझं लगीन तरी झालंय का?
नाही नाही झालं.
झालं का लगीन?
मंदिरात झोपतो किती वर्ष
ह्याच नाही नाही ह्याचं लगीन झालं, त्याचं लगीन झालं, माझं लगीन झालं, तुझं लगीन झालंय का?
मी मंदिरात किती वर्ष आहो तुम्हाला सांगतो सडायला.
गबस गबस गबस, तू मंदिराचं नाव घेतोया आणि मंदिराच्या मागे जाऊन काय करतो? ना कसं वाटतं या? ना नाही, मग तू पंधरा वीस वर्ष झालं मंदिरात जातोया आणि मंदिरात झोपतोया, आणि मला सांग, तुला जर आठवण झाली तर काय करतो रे बावळटा?
तुझ्या घराकडे जातो
माझ्या घरात काय, माझ्या घराकडे कशाला जातोय?
जेवण खा.
आता आपण सावळ मध्ये जाऊया.
हा
बायाना तिला पाच सहा पोरी येत्या, त्यातली एखादी पोरगी जर होय म्हणली तर तिथं तुझं लगीन करून टाकू.
चांगलं I I बघ बाळासाहेब, त्याची मनाय पुण्यवंत तो भयन जे आहे सज्जनांची नावे.
आ आ हा बरोबर आहे.
पण या कंपनीचे छोटे मालक आले, विठ्ठल शिंगाडे छोटे मालक कंपनी बोलून घेतोय.
आलेत का? आयुष्यपात भाग्या बोलून घ्या.
ओ विठ्ठल शिंगाडे,
राम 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 राम.
राम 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 राम.
अरे कसं?
कसं काय विठ्ठल तुझं?
अरे बरे बाबा, देह काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे बाबा?
आ बरोबर आहे. काय काय
आल्या जन्मात माणसानं काहीतरी चांगलं केलं पाहिजे.
माणसाने काहीच करायचं नाही.
बरोबर आहे.
नाही नाही, विठ्ठलराव सांगतात तेच बरोबर आहे.
आ
माणसानं आयुष्यात काहीतरी चांगलं केलं पाहिजे. आपण चांगलं केलं.
आ
याच्या बायकोला पोरं होत नव्हती, बायकोला पोर होत नव्हती, डायरेक्ट तिला कान मंत्र दिला, म्हणलं माहेराला जाऊन गरोदरच राहून या.
आ अजिबात होत नव्हती. आ जायला म्हणलं काय तर सांगणार तर विठ्ठल महाराज तुमचं कसं काय चालू आहे?
म्हटलं काहीतरी सांगतोय. अरे काय सांगायचं विकास, अरे या कलियुगाची काय तर सांगू तुला.
आ बरोबर आहे,
अरे पावसाळ्यात पाऊस जायला लागला आणि माझं भात लावायचं तसंच पडलं होतं.
बरोबर आहे. असं ना.
काय सांगायचं, उन्हाळ्यात पाऊस पडायला लागला आणि उन्हाळ्यात, अरे या कलियुगात होते काय आणि घडते काय, चाललंय काय कळतच नाही बाबा.
आ उन्हाळ्यात पाऊस पडायला लागला. बरोबर आहे.
अरे काय तिच्या आईला, अरे मला कालपासून मोकार तळतळटी यायला लागली रे, पायाची आग मस्तकात जायला लागली राव.
तळतळ यायला लागली, पायच्या मग का जायला लागली.
अरे असं कुठं असं आहे का? अरे काय स्वप्न तरी चांगलं पडावं राव.
स्वप्न तरी चांगलं पडावं.
अरे काल पाटीला स्वप्न पडलं मला.